lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधू किचनमध्ये काम करत असते आणि त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. तो सिंधूला म्हणतो की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मग तो सिंधूला सांगू लागतो की आजपर्यंत मी प्रत्येक वेळी आईला ग्रँटेड समजलो, मी हे विसरूनच गेलो की तीसुद्धा एक माणूस आहे, तिचीही काही स्वप्न असतील, इच्छा आकांक्षा असतील. मी या गोष्टीकडे आजपर्यंत दुर्लक्ष केलं, पण आज मला माझी चूक लक्षात आली आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की राघव, तुम्हाला तुमची चूक समजली आणि तुम्ही ती मान्य केली हीच खूप मोठी गोष्ट आहे. मात्र राघव म्हणतो की नाही सिंधू, एवढं पुरेसं नाही आहे, आता मला माझी चूक सुधारायची आहे, मला माझ्या आईचं प्रत्येक स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि ते ऐकून सिंधूला तर खूपच आनंद होतो. तर राघव म्हणत असतो की सिंधू, आई तुझ्याशी मोकळेपणाने बोलते, तिचं मन तुझ्याजवळ हलकं करते ना, मग तू सांग मला आईचं नेमकं काय स्वप्न आहे, तिला काय करायचं आहे. आणि मग सिंधू म्हणते की राघव, तुम्हाला आठवतंय का त्या दिवशी आपण हळदीचं दूध बनवलं होतं? त्यावर राघव हो म्हणतो. तर सिंधू त्याला सांगते की त्या दिवशी हळदीचं दूध घेऊन मी जेव्हा आईंच्या रूममध्ये गेले तेव्हा मला त्या ठिकाणी त्यांची डायरी सापडली. त्यावर राघव विचारतो, मग तू ती डायरी वाचली का? त्यावर सिंधू सांगते, हो राघव, त्यात आईंनी काही कविता लिहिल्या होत्या आणि त्यांनी काही गोष्टीसुद्धा तयार केल्या होत्या. आणि ते ऐकून राघव तिला विचारतो, म्हणजे आईला लिखाण करायला आवडतं का? त्यावर सिंधू म्हणते, हो राघव. आणि मग त्यानंतर ती त्या दिवशी घडलेला प्रकार राघवला सांगते. आणि मग त्यावर राघव म्हणतो की सिंधू, मग आता आपल्याला पुढे काय करता येईल, आपण आईचं स्वप्न पूर्ण कसं करायचं? आत्तापर्यंत आईने माझ्यासाठी खूप कष्ट घेतले आहेत, तिने माझं स्वप्न पूर्ण केलं आहे आणि आता मला तिचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की राघव, माझ्या आप्पांचं स्वप्न होतं की मी डॉक्टर व्हावं आणि म्हणून मी त्यांचं हे स्वप्न पूर्ण केलं, त्यात तुम्ही मला मदत केली. याच प्रकारे तुम्हीसुद्धा सावीसाठी काही स्वप्न बघितली असतील आणि सावीसुद्धा ती स्वप्न नक्की पूर्ण करेल. आणि त्यावर राघव म्हणतो, हो सिंधू, तू काय म्हणतेस ते मला समजतंय, म्हणजे आईच्या वडिलांनीसुद्धा काही स्वप्न आईसाठी बघितली असतील आणि तीच आईला पूर्ण करायची आहेत ना. आणि त्यावर सिंधू म्हणते हो. आणि मग त्यानंतर ती राघवला राजश्रीचं नेमकं कोणतं स्वप्न आहे आणि ते पूर्ण कसं करायचं हे सुद्धा सांगते. त्यामुळे राघव खूपच खुश होतो आणि तो आनंदाने सिंधूला मिठी मारतो. पण त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते आणि ती या दोघांना एकत्र बघते. राघव सिंधूला एकमेकांच्या जवळ बघून ती खूप चिडते आणि मग रागातच तेथून निघून जाते. तर राघव सिंधूचा हात हातात घेत तिचे आभार मानत असतो आणि त्यामुळे सिंधूसुद्धा खूप खुश होते. राघव म्हणतो की आता आपण दोघे मिळून आईचं स्वप्न पूर्ण करू आणि त्यावर सिंधू आनंदाने हो म्हणते. तर दुसरीकडे शकुंतला देवी राणीची वाट बघत असतात आणि थोड्याच वेळामध्ये राणी त्या ठिकाणी येते.
तिच्या हातामध्ये एक फाईल असते. तर शकुंतला देवी चिडूनच तिला म्हणतात की मी तुला सांगितलं होतं ना, जोपर्यंत बुडाखाली आग लागत नाही तोपर्यंत मला भेटायला बोलवायचं नाही, मग आता मला इथे कशासाठी बोलावलं आहे? आणि त्यावर राणी तिच्या हातातील फाईल शकुंतलाकडे देत म्हणते की हा घ्या दारुगोळा रत्नपारखींच्या बुडाखाली आग लावण्यासाठी, या गोष्टीमुळे त्यांचं घर उद्ध्वस्त होईल. आणि ते ऐकून शकुंतला खुश होते आणि लगेच ती फाईल बघायला सुरुवात करते आणि ती फाईल बघून तर तिला खूपच आनंद होतो. तर राणीसुद्धा हसतच तिला म्हणत असते की चला आता खूप उशीर झालाय, मी घरात नाही आहे हे कोणाच्या लक्षात येण्याच्या आधी मला घरी जायला हवं. आणि मग ती तेथून निघून जाते. तर शकुंतला हसतच त्या फाईलकडे बघत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राजश्री सगळ्यांना चहा देत असते आणि तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. ती खूप घाईत असते आणि ती राजश्रीला विचारते की आई तुम्ही काय करताय, चला पटकन माझ्यासोबत आपल्याला एके ठिकाणी जायचं आहे. त्यावर राजश्री विचारते अगं पण कुठे, आधी मला चहा तर देऊ दे. त्यावर सिंधू पटकन चहाचा ट्रे घेते आणि राणीला चहा देते आणि राजश्रीला म्हणते की चला आई आपल्याला खूप उशीर झाला आहे. त्यावर राजश्री तिला विचारते अगं पण आपल्याला नेमकं कुठे जायचं आहे, कारण घरात खूप कामं आहेत, मला स्वयंपाकही करायचा आहे. त्यावर सिंधू म्हणते की आई ही तर रोजचीच कामं आहेत, पण आपण आज ज्या कामासाठी जातोय ना ते काम खूप महत्त्वाचं आहे, आपल्याला तिथे वेळेत पोहोचायला हवं. त्यावर राजश्री म्हणते हो सिंधू, पण बाकीच्या कामांचं काय? आणि त्यावर सिंधू म्हणते की रेश्मा आहे ना, ती आजचा स्वयंपाक करेल. मात्र ते ऐकून रेश्मा वैतागून म्हणते की मी काही करणार नाही, मला नाही जमत, आणि जर स्वयंपाक चांगला झाला नाही तर काकू पुन्हा माझ्यावर ओरडतील. त्यावर सिंधू म्हणते काकूंच्या हाताला तर खूप चव आहे, मग काकूच तुला सांगतील काय कसं करायचं ते. मात्र त्यावेळी रुक्मिणीसुद्धा वैतागून म्हणते की मला वेळ नाही आहे, मी कोणालाही काही सांगणार नाही. आणि मग त्यानंतर सिंधू म्हणते की प्लीज तुम्ही एकमेकींना मदत करा, मधुताईसुद्धा तुम्हाला मदत करतील. आणि मग ती राजश्रीला घेऊन तेथून निघून जाते. तर सिंधूचं असं वागणं बघून रुक्मिणी खूप चिडते. ती वैतागून म्हणत असते की हिचं थोडं कौतुक केलं ना की लगेच हिची दादागिरी सुरू होते, मला इतरही कामं आहेत, मात्र हिने काही सांगितलं तर स्वयंपाकामध्ये मदत करा. आणि त्यावेळी रेश्मा म्हणते हो ना काकू, मलासुद्धा खूप कामं आहेत. तर रुक्मिणी म्हणते तुला कशाची कामं असतात गं, मला पक्षाची कामं आहेत, पेढीवरचा हिशोबही बघायचा आहे, तू तर दिवसभर फक्त मोबाईलवर व्हिडिओ बघत बसते. आणि रुक्मिणीचं असं बोलणं ऐकून रेश्मा खूप चिडते आणि रागातच तेथून निघून जाते. राणी मात्र हसतच हा सगळा प्रकार बघत असते आणि मग त्यानंतर ती हळूच तिचा मोबाईल काढते आणि कोणाला तरी मेसेज करते. आणि मग त्यानंतर ती हसतच मनाशी म्हणत असते की बरं झालं ही सिंधू स्वतःच घराबाहेर निघून गेली, कधीपासून मी विचार करते की हिला घराबाहेर कसं काढायचं.
आणि मग ती तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सिंधू राजश्रीला एके ठिकाणी घेऊन येते. तिने राजश्रीला डोळे बंद करायला सांगितलेले असतात आणि मग त्यानंतर ती राजश्रीला डोळे उघडायला सांगते. तर तिने राजश्रीला एका कॉलेजमध्ये आणलेले असते आणि कॉलेज बघून राजश्रीला तर खूपच आनंद होतो. ती सिंधूला विचारते की आपण इथे कशासाठी आलो आहोत आणि त्यावर सिंधू सांगते की आई, आपण इथे तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलो आहोत. तुमची इच्छा होती ना की निदान डिग्रीपर्यंतचं शिक्षण तरी पूर्ण करावं, मग आता तुम्ही तुमचं शिक्षण नक्की पूर्ण करा, तुमचं स्वप्न पूर्ण करा. आणि ते ऐकून राजश्रीच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात, मात्र तिला भीतीसुद्धा वाटत असते. ती सिंधूला म्हणते की अगं आत्ता या वयात कसं शक्य आहे, वेळ होती तेव्हा मला माझं शिक्षण पूर्ण करता आलं नाही, आता वेळ निघून गेली आहे आणि वयसुद्धा. आता जर मला शिक्षण पूर्ण करायचं असेल तर घरातील लोक काय म्हणतील किंवा मग बाहेरचे लोक काय म्हणतील, आता माझं वय नाही राहिलं. मात्र सिंधू म्हणते की आई, शिक्षण घेण्यासाठी कोणत्याही वयाची गरज नसते, आपल्याला हवं असलेलं शिक्षण आपण कधीही घेऊ शकतो आणि लोक काय म्हणतील याचा विचार तर तुम्ही अजिबात करू नका. तुम्हाला तुमचं तुमच्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, मग या गोष्टीचा विचार करा. पण राजश्रीला खूप भीती वाटत असते आणि मग तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो राजश्रीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि त्याला बघून राजश्रीला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर ती सिंधूकडे बघत असते. तर सिंधू तिला सांगते की आम्ही दोघेही तुमच्यासोबत आहोत. त्यामुळे राजश्रीचा आनंद तर गगनात मावेनासा होतो. आणि मग राघव तिची माफी मागत म्हणतो की आई, मला माफ कर, आत्तापर्यंत तू सुद्धा एक माणूस आहे, तुझीही काही स्वप्न असतील, इच्छा आकांक्षा असतील, हे माझ्या लक्षातच आलं नाही. मात्र आता मी तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहणार. आणि ते ऐकून राजश्री तर खूप खुश होते. आणि मग राघव राजश्रीचा हात हातात घेत तिला सांगतो की आई, आता तू तुझं शिक्षण पूर्ण कर, तुझं स्वप्न पूर्ण कर. तर सिंधू देखील तिला सांगते की हो आई, इतर कोणीही नसलं ना तरी आम्ही दोघेजण कायम तुमच्यासोबत आहोत. आणि ते ऐकून राजश्री खूप खुश होते. दुसरीकडे रत्नाकर एक फाईल शोधत असतो, मात्र त्याला ती फाईल कुठेही सापडत नाही. त्यामुळे मग तो राजश्रीला घरभर शोधत किचनपर्यंत जातो, पण तिथे राजश्री नाही तर रुक्मिणी असते. आणि रुक्मिणी वहिनीला बघून तर रत्नाकरला आश्चर्यच वाटते. तो म्हणतो की वहिनी, तू इथे काय करतीये आणि राजश्री कुठे गेली? आणि त्यावर रुक्मिणी सांगते की सिंधू राजश्रीला कुठेतरी घेऊन गेली आहे. त्यावर रत्नाकर विचारतो, पण मग जाण्याच्या आधी राजश्रीने तिचं काम पूर्ण केलं नाही का? त्यावर रुक्मिणी म्हणते की राजश्रीला काम पूर्णच करायचं होतं, मात्र सिंधूने काही ऐकलं नाही. तिने राजश्रीचा हात पकडला आणि सरळ तिला घेऊन गेली.
आणि हे सगळं काही ऐकून रत्नाकर चिडूनच राजश्रीला कॉल करतो, पण तिचा फोनही लागत नसतो. तर रुक्मिणी म्हणत असते की मला तर आता गोळ्या घ्यायच्या आहेत, पण हे काम काही संपत नाही. रेश्माला सांगितलं होतं पण ती हात वर करून निघून गेली. आता मलाच हे सगळं करावं लागणार. आणि मग तितक्यात राणी आणि रेश्मा त्या ठिकाणी येतात. राणी रुक्मिणीसाठी तिची औषधं घेऊन आलेली असते आणि त्यामुळे रुक्मिणी खूपच खुश होते. ती रेश्माला म्हणते की या घरात फक्त राणीलाच माझी काळजी आहे आणि त्यामुळे रेश्माचा लगेच चेहरा पडतो आणि मग रुक्मिणी तिच्या गोळ्या घेते. तर दुसरीकडे राघव आणि सिंधू राजश्रीला घेऊन कॉलेजमध्ये जातात आणि मग त्यानंतर ते दोघेजण राजश्रीला सांगतात की आता तू जाऊन स्वतः ॲडमिशनचा फॉर्म घेऊन ये. मात्र ते ऐकून राजश्री खूपच घाबरते. ती म्हणते की मी एकटी कशी जाऊ? मात्र सिंधू आणि राघव तिला समजवतात, धीर देतात आणि मग त्यानंतर राजश्री ॲडमिशनचा फॉर्म आणण्यासाठी जाते. राघव आणि सिंधू तिच्याकडे कौतुकाने बघत असतात आणि मग त्यानंतर राजश्री रांगेत उभी असताना त्या कॉलेजचा पिऊन त्या ठिकाणी येतो. राजश्री त्याला विचारते की ॲडमिशनचा फॉर्म इथेच भेटेल ना? त्यावर तो पिऊन सांगतो हो, मात्र जर तुमच्या मुलाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याला स्वतः इथे यावं लागेल, पालकांकडे फॉर्म देता येत नाही. आणि त्यावर राजश्री त्याला सांगते की माझ्या मुलासाठी नाही तर मला स्वतःसाठी फॉर्म हवा आहे, मला शिक्षण पूर्ण करायचं आहे. आणि ते ऐकून तो पिऊन आणि कॉलेजमधील इतर मुलं मोठमोठ्याने हसू लागतात आणि त्यामुळे राजश्रीचा आत्मविश्वास डळमळीत होतो. तर दुसरीकडे रुक्मिणी रत्नाकरला विचारत असते की काय झालं, राजश्रीचा कॉल लागला का? त्यावर रत्नाकर म्हणतो की नाही, तिचा फोन बंद लागतोय आणि त्यामुळे रुक्मिणीला खूप राग येतो. तर राणी अजून आगीमध्ये तेल टाकण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे तो पिऊन राजश्रीला म्हणत असतो की हे कॉलेज सिनियर सिटीजन्ससाठी नाही आहे. तर इतर मुलंही तिच्यावर हसत असतात आणि त्याचवेळी राघव सिंधू त्या ठिकाणी येतात. सिंधू त्या पिऊनला विचारते की काय म्हणालात तुम्ही, हे कॉलेज सिनियर सिटीजन्ससाठी नाही आहे का आणि म्हणूनच तुम्ही यांच्यावर हसलात ना? त्यावर तो पिऊन घाबरून म्हणतो की नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण या वयात शिक्षण. आणि त्यावेळी राघव म्हणतो की हो, माझ्या आईचं डिग्री पूर्ण करण्याचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न ती या वयात पूर्ण करते, याचा तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर ते सगळे लोक खाली मान घालूनच नाही म्हणतात. तर राघव त्यांना सांगतो की जर तुमच्याही घरात कोणाची इच्छा असेल ना शिक्षण पूर्ण करण्याची तर तुम्ही त्यांच्याही पाठीशी ठामपणे उभे राहा. आणि त्यावर ते लोक हो म्हणत आपापल्या कामाला सुरुवात करतात.
आणि मग त्यानंतर राघव सिंधू राजश्रीला देखील समजवतात की कोणी काही बोललं तरी तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू फक्त तुला तुझं स्वप्न पूर्ण करायचं आहे एवढंच लक्षात ठेव. आणि मग त्यानंतर सिंधू राजश्रीला एक फोटोसुद्धा देते. तो फोटो राजश्रीच्या वडिलांचा असतो. सिंधू तिला सांगते की आई, जेव्हा कधी तुम्ही खचून जाल किंवा तुम्हाला वाटेल ना की हे सगळं करण्यात काही अर्थ नाही, तेव्हा तुम्ही या फोटोकडे बघा. आणि त्यावर राजश्री आनंदाने हो म्हणते आणि ती राघव सिंधूला सांगते की यापुढे लोकांनी मला काही बोलू दे, कितीही टोमणे मारू दे, मी त्याकडे लक्ष देणार नाही, मी माझं शिक्षण पूर्ण करणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत महानगरपालिकेचे कर्मचारी रत्नपारखींच्या घरी जातात आणि ते त्यांना नोटीस देत म्हणतात की तुमचा हा बंगला अनधिकृत आहे, तो आजच पाडावा लागेल. आणि ते ऐकून त्यांच्या पायाखालची तर जमीनच सरकते, पण तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येत म्हणते की अजून तुम्ही आम्हाला दिलेली मुदत संपली नाही आहे, 1 तास बाकी आहे. आणि त्यावर ते लोक म्हणतात ठीक आहे, एका तासानंतर आम्ही हे घर पाडू, एका तासात काय होईल? आणि त्यावर सिंधू म्हणते की 1 तास पुरेसा आहे मला हे सिद्ध करण्यासाठी की आमचं घर अनधिकृत नाही आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.